हाय फ्रेंड, माझं नाव माया आहे. माझं वय तीस वर्षे आहे. मी एका खेडेगावामध्ये राहत होती. आमच्या घरी शेती भरपूर होती. माझा नवरा एका प्रायव्हेट माझा नवरा एक प्रायव्हेट जॉब करत होता. माझे सासू सासरे शेतामध्ये राहत होते. आम्ही दोघे नवरा बायको गावामध्येच राहत होतो. माझ्या सासूसोबत माझं जास्त पटत नव्हतं. यामुळे माझ्या नवऱ्याने मला गावामध्ये ठेवलं होतं. माझा एकुलता एक मुलगा शुभम हा दिवसभर शाळेत जात असे. यामुळे घरी मी एकटीच राहत असे. दिवसेंदिवस माझ्या नवऱ्याचा तो उत्साह फार कमी होत चालला होता. पण मला मात्र त्या गोष्टीची खूप गरज होती. म्हणून मी नवऱ्याकडून रोज रात्री ती अपेक्षा करत असे. पण तो जेवणानंतर थोडा टाइमपास करायचा आणि काहीही न करता तसाच झोपी जात असे. यामुळे मला खूप टेन्शन यायचं, कारण माझा मूड तयार व्हायच्या वेळेस तो झोपी जायचा. ही गोष्ट मला मिळत नव्हती. म्हणून माझी घरामध्ये सारखी चिडचिड वाढली होती. मी दिसायला खूपच सुंदर होते. यामुळे मला वाटायचं त्याचा उपभोग माझ्या नवऱ्याने खूप घ्यावा. आमच्या शेतामध्ये एक शेतमजुराचा मुलगा राहत होता. त्याचं वय बावीस वर्षे होतं. तो दिसायला खूपच सुंदर होता. तो एके दिवशी शेतातील काही साहित्य घे घेऊन जाण्यासाठी आमच्या घरी आला होता. तेव्हा मी घरामध्ये एकटीच होते. तो मला म्हणाला, मालकीनबाई, मला मोठ्या मालकाने काही खताच्या बॅगा आणण्यासाठी पाठवलं आहे. तेवढ्यात मला तेवढ्या मला सांगा कुठे आहेत त्या. मी त्या गाडीवर एक एक करून घेऊन जातो. दहा ते बारा बॅगा तो गाडीवरच घेऊन जाणार होता, कारण आमच्याकडे बैलगाडी नव्हती. यामुळे तो खताची एक एक बॅग घेऊन जात होता आणि पुन्हा दुसरीसाठी माघारी येत होता. बॅगा उचलल्यामुळे त्याला खूप तहान लागली होती, म्हणून त्यानं मला पाणी मागितले होते. मी पाणी आणायला घरात गेले तेव्हा त्याचं सारं लक्ष माझ्याकडेच होतं. माझी पाठीमागची बाजू तो खूप निहाळून पाहत होता. पण मला पाहून त्याला वाटलं घरामध्ये आता कोणीच नाही, यामुळे आपण आता चान्स मारून घ्यावा. पाणी आणल्यावर तो गटागटा पाणी पिला, पण त्याचं सारं लक्ष माझ्या देहाकडेच होतं. मलाही वाटायचं या कामगाराच्या पोराकडून आपण आपली ती इच्छा पूर्ण करून घ्यावी. दिवसभर माझा नवरा नव्हता येणार नव्हता. यामुळे या दिवशी त्याच्याकडून ते काम करून घेण्यासाठी मीही त्याच्याकडे बराच वेळ पाहत होते. आमची सारखी नजरेला नजर होत असे. यामुळे तो खूप खुश व्हायचा. दुपारी दुपारी तो जेवण करून आल्यावर आमच्या घरच्या घराच्या आजूबाजूला कोणीही नव्हतं. यामुळे त्याला वाटलं आता आपण मालकीनबाईला आता आपण मालकीनबाईला म्हणून पाहावं. तो आपल्याशी कसं वागतोय हे पाहण्यासाठी मी मुद्दामहून दारामध्ये अंग टाकलं होतं. तो आल्यावर जास्त वेळ मलाच पाहत बसला होता. मी झोपण्याचं सोंग घेतलं होतं, पण तो माझ्याकडे येऊन बसला होता. त्यांना माझ्या त्याने माझ्या हाताला स्पर्श केला आणि म्हणाला, मालकीनबाई, मला सांगा किती बॅगा घेऊन जायच्यात? मी म्हणाले, अरे वेड्या, मला काय कळतंय त्यातलं, तुला जेवढ्या घेऊन जायच्या आहेत तेवढ्या घेऊन जा. मी असं म्हटल्यावर तो पुन्हा कामाला लागला होता. काम करता करता तो माझ्याकडे सारखंच पाहत होता. तो काम करत होता तेव्हा मी मुद्दाम त्याच्याकडे पाय करून झोपले होते. माझे पाय पाहून तो अधूनमधून त्याच्या सामानावरून हात फिरवत होता. यामुळे तो चांगलाच उभा राहिला होता.
हे मी सर्व पाहत होते. तो त्या कामासाठी खूपच उत्साही झाला होता. त्याचं पाहून मलाही वाटलं, आता ही संधी आपण आपणही सोडायची नाही. कामामुळे तो घामाघूम झाला होता. मी त्याला म्हणाले, थोडा आराम कर आणि पुन्हा कामाला लाग. घरामध्ये ये, मी तुला एक काम सांगणार आहे. तो म्हणाला, कोणतं काम आहे मालकीनबाई? मी माझ्या बेडवर येऊन पडले आणि त्याला जवळ बोलावले. बेडवर बोलल्या बोलावल्यावर त्याला वाटलं आता नक्कीच आपल्याला एक संधी मिळणार आहे. तो पटकन माझ्याजवळ येऊन बसला. मी त्याला माझ्या माझे हातपाय दाबायला सांगितले होते. त्याने क्षणाचाही विलंब न करता माझे हातपाय दाबायला सुरुवात केली होती. माझ्या अंगाला स्पर्श झाल्यामुळे त्याला आता दमच निघत नव्हता. मलाही चांगलीच ती इच्छा झाली होती. त्याला मी म्हणाली, तुला जे हवंय ते तू कर, पण कोणालाही सांगू नकोस. मी असं म्हटल्यावर त्याने त्या संधीचं सोनं करायला सुरुवात केली होती. त्याने बराच वेळ माझा उपभोग घेतला होता आणि मला बेजार करून सोडलं होतं. त्याचा शॉट झाल्यावर तो सारखं तोंडाने चाटायचा आणि पुन्हा सुरू करायचा. मी म्हणायचे, सारखं तसं नको, थोडं थोडं आत पण जाऊ दे. यामुळे तो पुन्हा कामाला लागायचा आणि बराच वेळ मजा घ्यायचा. त्या दिवशी त्यांनी माझी खूपच जिरवली होती. माझ्या नवऱ्याकडून माझी ती इच्छा पूर्ण होत नव्हती, म्हणून मी आठवड्यातून दोन तीन वेळा त्या मुलाला मुद्दाम बोलावून घ्यायची आणि त्याच्याकडून माझी ती इच्छा पूर्ण करून घ्यायची.